नमस्कार, स्वागत आणि खूप खूप शुभेच्छा. सेल्फ अवेअरनेसने अर्थात स्वयं जागरूकतेने हे आपण समजून घेऊया की आपल्या अस्तित्वात कोणते नकारात्मक विषय, नकारात्मक विचार आहेत आणि त्याची व्याप्ती ही कमी अधिक कुठवर पसरलेली आहे, ते आपलं काय नुकसान करत आहेत. ठीक आहे, तेव्हा आरामात बसा, पाठीचा कणा ताठ, मान सरळ आणि डोळे अलगद बंद करा आणि थोड्या वेळासाठी आपोआप चालू असलेल्या श्वासाकडे फक्त पाहायचं आहे. श्वास कसा येतो आणि श्वास कसा जातो, पूर्णतः सूचनांकडे लक्ष द्या. श्वास येत आहे आणि श्वास जात आहे. श्वास येत आहे आणि श्वास जात आहे. शरीराची आपोआप होणारी हालचाल श्वास येताना आणि श्वास जाताना कशी बरं होते आहे अनुभव करा. श्वासाचा नाकाला स्पर्श होतो त्याचा अनुभव करा. आता स्वतःला प्रश्न विचारूया. फक्त प्रश्न विचारू आणि सोडून देऊ. उत्तर देण्याची गरज नाही. उत्तर मनामध्ये प्रकट होतील आणि तिथेच आपल्याला लक्ष द्यायचं आहे. मनात कुठले बरं नकारात्मक विचार सतत असतात? असे विचार जे सारखे सारखे येतच राहतात, काही केल्या थांबत नाहीत, असे कुठले विचार आहेत?
असे एक दोन विषय ज्या बाबतीत मन अत्यंत नकारात्मक आहे, तेच तेच विषय पुन्हा पुन्हा डोकं वर काढतात, असे कुठले बरं विचार आहेत, विषय आहेत? दिवसभरातला किती वेळ मन नकारात्मक असतं आणि किती वेळ मन उत्साही आणि सकारात्मक असतं? आपल्या मनात असलेल्या या सततच्या नकारात्मक भावना आणि नकारात्मक विचार यांचा आपल्या शरीरावर काय बरं परिणाम होत आहे? या नकारात्मक भावना कशा प्रकारे बाहेर पडतात? चिडचिड होते का? एन्झायटी, स्ट्रेस वाढते का? इतरांशी वागण्या बोलण्यामध्ये आपल्या जवळच्या नात्यावर त्याचा काही फरक पडतो का? प्रश्न विचारल्यावर जे काही मनामध्ये वर येत आहे ना, त्याचाच अनुभव करायचा आहे. आणि हे सर्व काही जे मनात वर आलं तेच आपल्यासाठी खरं आहे. यामध्ये आपल्याला आमूलाग्र बदल करता येऊ शकतात. नियमित ध्यानाभ्यास करून, MEDITATION करून जाणीवपूर्वक हे नकारात्मक विचार, या भावना आपल्याला दूर करता येतील आणि उत्साही सकारात्मक मनाची स्थिती आपल्याला निर्माण करता येऊ शकेल. आता हळूहळू डोळे उघडायला हरकत नाही.
तेव्हा मित्रांनो, थोड्या वेळापुरतं आपण आज ज्या ज्या गोष्टींवर ध्यान केंद्रित केलं, या मेडिटेशनला म्हणतात आत्मसंवादी ध्यान, ज्यामध्ये प्रश्न विचारून आपण मनामध्ये एक संवाद निर्माण केला आणि आपल्याच अस्तित्वात खोल वर काय आहे त्याचा अनुभव आपण करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा या प्रकारच्या नकारात्मक भावना, नकारात्मक विचार यांवर उपाययोजना देखील करणं शक्य आहे. नकारात्मक विचार दूर करून त्या जागी मनामध्ये सकारात्मक विचार, योजना या रुजवता येऊ शकतील. आणि त्याच्यासाठी एक विशेष असा ऑडिओ प्रोग्राम रेकॉर्ड करण्यात येणार आहे. हा एक दहा मिनिटांचा स्पेशल ऑडिओ प्रोग्राम असेल. त्याची सुरुवात तुमच्या नावाने अलगद हाक मारून होईल आणि या मेडिटेशनमधील विविध संस्कार हे आपल्या अंतःकरणात असलेले महत्वाचे त्रासदायक असे नकारात्मक विचार, विषय शोधून त्या जागी सकारात्मक विचार रुजवण्याचे संस्कार करतील. याला प्रतिपक्ष भावना मेडिटेशन असं म्हणतात. हा प्रोग्राम दहा दहा मिनिटं रोज सकाळ संध्याकाळी काही दिवस नियमित आपल्याला ऐकायला हवा, मनपूर्वक ऐकायला हवा. असं काही दिवस केल्याने जी मनाची एक सतत नकारात्मक विचार करण्याची जी सवय आहे ती नाहीशी होऊन त्या जागी उत्साहवर्धक आणि योजना आखणारे असे विचार आपण भरू शकू आणि दैनंदिन जीवनामध्ये आपण अधिक कार्यशील, सकारात्मक होऊ शकू. तेव्हा मित्रांनो, या प्रोग्रामची सर्व माहिती ग्रुपवर पाठवलेली आहे. जर तुमच्यासाठी अशा प्रकारे मनाची सवय बदलणं महत्त्वाचं असेल आणि नियमित थोडा वेळ जर तुम्ही देऊ शकणार असाल तर तुम्ही अवश्य याच्यामध्ये भाग घेऊ शकता. तुम्हाला याचा नक्की फायदा होईल. ठीक आहे, धन्यवाद. खूप खूप शुभेच्छा.